यवतमाळ वाशिममधून शिवसेना शिंदेगटाकडून राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांचा आज अर्ज भरण्यात आला. यावेळी प्रचार सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदार भावना गवळी यांचं महायुतीत पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन दिलंय.
एप्रिलला आवाहन आणि विनंती करतो. धन्यवाद.
भावना गवळींवर अन्याय होऊ देणार नाही असं मुख्यमंत्री यावेळी भाषणात म्हणाले.
मी आपल्याला सांगतो, हा एकनाथ शिंदे कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि मी इथे हेही सांगतो, भावनाताई देखील खासदार आपल्या इथं होत्या आणि त्यांनी काम केलंय. त्यांचा देखील मी भाऊ म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो, त्यांना देखील वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. प्रत्येकाचा सन्मान मान सन्मान केला जाईल. शेवटी हे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून कुणालाही वाऱ्यावर सोडण्याचं काम आमच्या महायुतीमध्ये कधीच होणार नाही.